तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी अकोलाचे संस्थापक अध्यक्ष उद्योगरत्न डॉक्टर सुगतजी वाघमारे व सचिव विष्णुदास मोंडोकार यांच्या सूचनेनुसार तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी अकोला आणि LNP convent शिवर यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीज्योती Savitribai Phule यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात तीक्ष्णगत संस्थेच्या वतीने श्वेता शिरसाट यांनी Savitribai Phule यांची वेशभूषा साकारत उपस्थितांनी प्रभावी मार्गदर्शन केले. तसेच सुचिता घोगरे यांनी Savitribai Phule यांचे कार्य व तीक्ष्णगत संस्थेची माहिती उपस्थितांसमोर मांडली. LNP कॉन्व्हेंटच्या विद्यार्थिनींनी Savitribai Phule यांच्या जीवनावर आधारित सुंदर नृत्य सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच काही विद्यार्थिनींनी सावित्रीमाईंची भूमिका साकारत प्रेरणादायी भाषणे केली. या कार्यक्रमास लक्ष्मीबाई पिंजरकर बहुउद्देशीय शैक्षणिक संस्थेचे सचिव श्रीकांत पिंजरकर, सदस्या शुभांगी श्रीकांत पिंजरकर, सदस्य प्रशांत पिंजरकर, मुख्याध्यापक नरेंद्र पाटोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून श्वेता शिरसाट, संगीता सावरकर, मोनिका तायडे, कोमल बनसोड उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलिमा देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रणाली हुंडीवाले यांनी केले. यावेळी सहकारी शिक्षक वर्गामध्ये निखिलेश ढोरे, विशाल इंगळे, शुभांगी घुगरे, साक्षी उपासे, अंकिता यमगवडी, सरिता बढे, अपेक्षा भोलवनकर, अश्विनी भोलवनकर, सोनिया विश्वकर्मा यांचा समावेश होता. तसेच शिक्षकेतर कर्मचारी गौरीताई भागवत, माधुरीताई चंद्रे, सपना राऊत उपस्थित होते. कार्यक्रमाला तीक्ष्णगत संस्थेचे जिल्हा समन्वयक सचिन पाटील यांच्यासह उमेश शिरसाट, सपना म्हात्रे, अंकुश शिरसाट, करण पळसपगार, भरत टोबरे, भीमराज शिरसाट, यशवंत साळवे आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला असून Savitribai Phule यांच्या विचारांचा जागर यावेळी करण्यात आला. यासोबतच तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी अकोला कार्यालयात क्रांतीज्योती Savitribai Phule यांची जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यालयातील सर्व कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.